आज श्री दत्त देवस्थान रुसेवाडी येथे श्रीफळ वाढवून संवाद दौऱ्यास सुरुवात करण्यात आले चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील व हस्ते श्रीचरणी साखर पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रमात सुरुवात झाली असून हो चोवीस जुलै रोजी मतदान होणार आहे तर पंचवीस जुलै रोजी निकाल घोषित केला जाणार आहे या पार्श्वभूमीवर सत्ताधारी गटाकडून आज संवाद दौरा सुरू करण्यात आला यावेळी बोलताना गणपतराव पाटील म्हणाले सत्ताधारी गटाकडून शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्न केले जातात विकास योजना राबवून एकरी ते घेऊन कारखाना कारखाना काम करत असताना यामध्ये मोठे यश येत आहे कार्यक्षेत्र आणि इतर जिल्ह्यातही सुमारे आठ हजार पाचशे एकरावर क्षारपण मुक्तीचे काम झाले असून साडेतीन हजार एकरावर प्रत्यक्ष उत्पादनास सुरुवात झाली आहे त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवनात आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले आहे कारखान्याच्या वतीने विविध ऊद विविध ऊस विकास योजना राबवण्यात येत असून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होत आहे सत्ताधारी गटाने कायमच सभासदांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन आतापर्यंत काम करीत आल्याने सर्व सभासदांचा निश्चितच आम्हाला विश्वास आणि पाठिंबा मिळेल गावागावातील सभासदांनी आमच्यावर विश्वास दाखवावा आणि पुन्हा एकदा सर्वांगीण विकासासाठी आम्हाला पाठबळ द्यावे असे आवाहनही त्यांनी केले यावेळी श्री दत्तसागर कारखान्याचे सर्व विद्यमान संचालक कर्नाटक व महाराष्ट्रातील सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनल साठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या